नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिनी आता काव्याला जाब विचारत असते, त्यावेळेस काव्या म्हणते की काकू, माझं लग्न अगोदर अफेअर होतं, पण मात्र लग्नानंतर मी ते संपवले, आता माझा आणि त्या मुलाचा काही संबंध नाही आहे. तेव्हा मालिनी म्हणते की खोटं बोलू नकोस तू. जेव्हा काव्या म्हणते की तुम्हाला जी माहिती मिळाली ती अर्धवट आहे. काव्या आता तिच्या आईवडिलांची शपथ घेऊन सांगते, माझा त्या मुलाशी आता काही संबंध नाही आहे. पण मित्रांनो, तिच्याकडे कोणताही पुरावा नसतो, त्यामुळे मालिनी तिच्यावर भरोसा ठेवत नाही. आता घरामध्ये पार्थचा वाढदिवस असतो. लग्नानंतर पहिला वाढदिवस असल्यामुळे आता घरातले सगळेच लोक जंगी सेलिब्रेशन करतात. मालिनी आता सुनीताला फोन करून चांगलंच ऐकवते की तू खोटं का बोलली माझ्याशी? तर सुनीता म्हणते की काव्या खोटं बोलले, मी नाही. मालिनी म्हणते तू लग्नानंतरही काव्याला त्या मुलासोबत बघितलंस ना माझ्या घरात ज्यावेळेस तू गणपतीला आली होतीस? तर सुनीता म्हणते की मी माझ्या डोळ्यांनी बघितले, मी कशाला खोटं बोलू. ज्यावेळेस सुनीता घरी बर्थडे पार्टीला आलेली असते आणि ती जीवाला बघते, त्यावेळेस ती आता मालिनीला जाऊन सांगते की तू माझ्या बोलण्यावर विश्वास नव्हता ना, त्या काव्याचा बॉयफ्रेंड आज इथे आहे, पार्टीत आला आहे. तर मालिनी रागातच म्हणते की त्या मुलाची एवढी हिंमत की तो आमच्या घराच्या पार्टीत शिरला. त्यावेळेस सुनीता जीवाकडे हात करून हाच मुलगा आहे तो असं सांगते. तेव्हा मग मालिनीला आता धक्काच बसतो.